नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी शिजवलेल्या अंड्यापासून चमचमीत अशी भाजी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला चालू करूया. मी कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकले. आता मी त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा असा परतून मस्त असा घ्यायचा आहे. आपण कांदा परतून घेऊया. मस्त असा कांदा परतून घेऊया आपण. मी तीन अंडी शिजवलेली घेतलेली आहे बारीक चिरून. कांदा असा मस्त आपण गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी टॅमॅटो टाकणार आहे. जरा कांदा परतून झाला की मग आपला मस्त कांदा परतलेला आहे. त्यामध्ये आता मी टॅमॅटो टाकून घेते. भाजी खायला एकदम भारी लागते. मुलांच्या डब्यावरही मस्त होते. मुलांच्या डब्यालाही देऊ शकता तुम्ही. झटपट होणारी अशी भाजी आहे. आता मी टोमॅटो भाजले, त्यामध्ये हळद टाकून घेते. घरचा काळा मसाला टाकून घेते. मस्त असे मसाले भाजून घेऊया आपण. मी अंडी चिरून त्यामध्ये कोथिंबीर टाकून ठेवलेली आहे. त्यात आपण मसाले भाजले की टाकून घेऊ त्यामध्ये. हे बघा, मी आता त्यामध्ये अंडी टाकत आहे. अशी मस्त अशी शिजवून त्यामध्ये कोथिंबीर टाकून मी परतून घेत आहे. त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकत आहे. मस्त असे आता परतून घेऊया. एक दोन मिनटं परतून झाली की आपली खाण्यासाठी तयार होते भाजी. हे बघा, खाण्यासाठी तयार झालेली आहे आपली अंड्याची चमचमीत अशी भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.